नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं, इंग्लंडच.
आम्ही आलेलो आहोत इंग्लंडमध्ये, म्हणजेच ब्रिटनमध्ये. आम्ही 14 ते 15 दिवस इथे राहणार आहोत आणि आम्ही इथे बरंच फिरणार आहोत, बरंच काही एक्सप्लोअर करणार आहोत. आजच्या पिढीच्या भाषेमध्ये म्हणजे आम्ही इथे बरंच काही बघणार आहोत. त्यामध्ये आपली काही हिंदू मंदिरं सुद्धा आम्ही इंग्लंडमधली बघणार आहोत. आम्ही इथे इंग्लंडमध्ये जे जे बघणार आहोत ते सर्व काही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे ह्या आमच्या इंग्लंडच्या मालिकेचे 2 ते 3, कदाचित 4 सुद्धा भाग होतील. तुम्हाला विनंती आहे की आमच्या वाहिनीवरती इंग्लंड नावाची आम्ही प्लेलिस्ट बनवत आहोत, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आमच्या इंग्लंडच्या प्रवासातील सर्व व्हिडिओ पहा. तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत किडलिंग्टन येथून लंडनला जायला. आम्ही डबल डेकर बसमध्ये बसून जाणार आहोत आणि London आजच्या दिवशी आम्ही थोडंसं बघणार आहोत. आता आम्ही पॅलेसच्या बरोबर समोर आलेलो आहोत. इथे समोर पॅलेस आहे आणि त्याच्यासमोर असलेलं मॉन्युमेंट, ही समोर राणीचा पुतळा बनवलेला आहे पहिल्या राणीचा, आणि त्याच्यावरती असलेलं गोल्डन कलरचं मॉन्युमेंट. मी तुम्हाला थोडासा क्लोजअप करून मॉन्युमेंट जवळनं दाखवतो. ही समोरची बाजू आहे मॉन्युमेंटची. आता तुम्ही जे पटलावर बघत आहात ही समोरची बाजू आहे मॉन्युमेंटची. आता आधी आपण जो पॅलेस बघितला तो पहिल्या राजपुत्राचा पॅलेस होता. दुसऱ्या राजपुत्राला येथे ड्यूक ऑफ यॉर्क म्हटलं जातं आणि ड्यूक ऑफ यॉर्कचं इथे एक स्थान आहे. हा बघा, इथला गार्ड घोड्यावरनं चाललेला आहे. इथल्या राजाची प्रथा परंपरा अजूनही पाळली जाते. इथे पण समोर काही पॅलेस आहेत. वेगवेगळ्या ड्युक्सचे पॅलेस आपल्याला ह्या परिसरामध्ये बघायला मिळतात आणि वेगवेगळ्या ड्युक्सचे अशा पद्धतीचे पुतळे पण आपल्याला बघायला मिळतात. समोर जो आपल्याला बघायला मिळतोय हा 18व्या शतकातल्या ड्युकचा पुतळा आहे. या सेतूवरती आम्ही आता उभे आहोत आणि त्या सेतूवरनं डावीकडे आपण जर बघितलं तर आपल्याला इथे London Eye नावाचं ठिकाण बघायला मिळतं. जसं सिंगापूरमध्ये जायंट व्हील आहे तसं इथं London Eye म्हणून मोठं जायंट व्हील आहे. इथून आपल्याला संपूर्ण लंडनचं दर्शन होतं. London आयच्या समोर असलेलं ब्रिटिश पार्लमेंट, आता छान सूर्य उगवलेला आहे, की म्हणजे सूर्य दिसायला लागलेला आहे. हे ब्रिटिश पार्लमेंट आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला किंवा बाजूला असलेलं बिग बेन. आता आपण जे बिग बेन बघितलं, हे ब्रिटिश पार्लमेंट बघितलं, त्याच्या समोर जर आपण एक्झॅक्टली बघितलं तर आपल्याला उंच इमारती दिसत असतील. या उंच इमारती म्हणजे आधुनिक किंवा नवीन London शहर आहे. आता आपल्याला इथे ज्या समोर गगनचुंबी इमारती दिसत आहेत तिथे दोन असे स्पॉट आहेत. एकाचं नाव आहे होरायझन 22. त्या होरायझन 22 मध्ये आणि एक स्काय वॉक किंवा स्काय गॅलरी असा काहीतरी प्रकार आहे, स्काय गार्डन म्हणून प्रकार आहे. तिथे वरती जाता येतं आपल्याला तिकीट काढून आणि वरून लोक खाली लंडनचं दृश्य बघतात आणि सेल्फी किंवा फोटो किंवा छायाचित्र जे काय करायचं असेल ते करतात. इथून पुढचे जवळपास 13 दिवस आम्ही इंग्लंडमध्ये मुक्कामाला आहोत आणि अजून आपल्याला बरंच काही बघायचं आहे.
माझी नेहमीची विनंती की आमच्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.